नमस्कार, SA इन्व्हेस्टमेंटच्या या व्हिडिओमध्ये मी ऋषिकेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्याला बघायचं आहे की एंजल वनच्या मोबाईल ॲप्लिकेशनमधून IPOसाठी कशा पद्धतीनं अप्लाय करायचं. तर तुम्ही बघू शकता, आपण एंजल वनचं मोबाईल ॲप्लिकेशन चालू केलं आहे. सगळ्यात खाली बघा, होम, वॉचलिस्ट, पोर्टफोलिओ, ऑर्डर्स असे ऑप्शन दिसत आहेत आपल्याला. आपण आहोत होमवरती. आता याच्यामध्ये या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर खाली बघा, आपल्याला IPO असा एक चॉईस दिसतोय. IPO, ETF, stock SIP. याच्यामध्ये मी क्लिक केलं IPOवरती. आता जे IPO आत्ता चालू आहेत किंवा पुढे जाऊन येणार आहेत, हे सगळे IPO आपल्याला इथे दिसतात. ओपन IPOमध्ये ज्याच्यामध्ये आपण आत्ता अप्लाय करू शकतो असे IPO दिसतात आणि अपकमिंगमध्ये बघा, इथे पुढे जाऊन कोणते कोणते IPO येणार आहेत याची माहितीसुद्धा आपल्याला इथे मिळते. आता सध्या बघा, ओपन IPOs कोणते आहेत? सनस्टार, RNFI आणि SAR टेलिव्हेंचर. याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर सनस्टारच्या खालती लिहिलं आहे मेन बोर्ड आणि बाकीचे दोन आहेत त्याच्या खाली लिहिलं आहे SME. आता आपल्याला ज्या IPOसाठी अप्लाय करायचं असतं हे असतात मेन बोर्ड IPO, ज्याच्यामध्ये एका लॉटसाठी मॅक्सिमम फी जी आहे किंवा मॅक्सिमम अमाऊंट जी आहे ही सेबीच्या नियमानुसार 15,000 रुपये लागते. बाकीचे तुम्ही बघू शकता, RNFIसाठी जवळपास 1,17,000 आणि SAR टेलिव्हेंचरसाठी जवळपास 1 लाख रुपये लागत आहेत. सो आपल्याला कोणत्या IPOसाठी अप्लाय करायचं आहे? मेन बोर्डसाठी. कारण का SME IPO आपल्याला अलॉट झाले तर त्याचे जे शेअर्स विक्री करायचे असतात त्याच्यासाठी रूल्स वेगळे असतात, त्याच्यामध्ये खूप कमी लिक्विडिटी असते. आता हा सनस्टार लिमिटेडचा IPO आपल्यासमोर आहे. मी याच्यावरती क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर बघा, इथे पूर्णच्या पूर्ण माहिती सगळी लिहून आली. Investor type retail, HNI. Okay, आपण बघितलं होतं आपल्या बेसिक ऑफ शेअर मार्केटमध्ये रिटेल इन्व्हेस्टर कोण, HNI कोण. इथे HNIचा अर्थ काय असतो की 14 लॉट, 15 लॉट जो माणूस अप्लाय करतो एका वेळेला एकाच पॅन कार्डवरून, तो असतो HNI investor. आपण आहोत रिटेल इन्व्हेस्टर. खाली दिले बघा त्याची बीड प्राईस, म्हणजे कंपनीने ह्याची किंमत किती ठरवली आहे एका शेअरची, 90 रुपये ते 95 रुपये. आणि लॉट साईज किती आहे? 150 शेअर्सची. थोडक्यात काय, एका वेळेला कमीत कमी 150 शेअरसाठी अप्लाय करता येईल किंवा मग 150च्या पटीमध्ये 300, 450, 600 या पद्धतीनं. तसंच इथे खालती बघा, इम्पॉर्टंट डेट दिले आहेत की हे कधी सुरू होतंय, कधी संपतंय, अलॉटमेंट कधी होणार, म्हणजे आपल्याला शेअर्स मिळालेत की नाही हे कधी समजणार, तर ते 24 जुलैला समजणार. आणि लिस्टिंग म्हणजे थोडक्यात स्टॉक मार्केटमध्ये NSE आणि BSE जे आहे त्याच्यावरती हा शेअर कधी येणार ट्रेडिंगसाठी, तर तो येणार 26 तारखेला.
आता आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर इथे बघा ओव्हरऑल सबस्क्रिप्शन म्हटलंय त्यांनी, त्याच्यावरती मी क्लिक केलं, त्याच्या पुढे जो ॲरो आहे त्याच्यावर मी क्लिक केलं तर तुम्ही बघा 19 जुलै जो पहिला दिवस होता त्या दिवशी 4 टाइम्स सबस्क्रिप्शन झालं होतं आणि 20 जुलै जो दुसरा दिवस आहे IPOचा त्या दिवशी जवळपास 10.5 टाइम्स, ओके, पर्सेंट नाही येत हे, थोडक्यात एका शेअरसाठी 10 लोकांनी मागणी केलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा बघा खालती ना सबस्क्रिप्शन रेट लिहिलंय, retail investor, non institutional investor आणि क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर असे 3 चॉईस त्याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये रिटेल म्हणजे आपण, राईट, की जे 1 लॉट, 2 लॉट, 5-7 लॉटपर्यंत अप्लाय करतात. नॉन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करतात पण ते सुद्धा सिंगल पर्सन आहेत. आणि क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर्स म्हणजे कोण आहे, तर आपण याआधी बोलणं केलं होतं बघा की कलेक्टिव्हली लोकांकडनं एकत्रित पैसे घेऊन मग म्युच्युअल फंड्स असतील, इन्शुरन्स असतील, या पद्धतीचे जे फंड्स आहेत मोठ्या प्रमाणामध्ये बाय करणारे लोक, सो ते आहेत क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर्स. आता कुठल्याही IPOमध्ये जेव्हा हे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर्स मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट दाखवतात तेव्हा त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा प्रॉफिट होतो. आता इथे बघा retail investor 10.36 times, non institutional investor 24 times आणि qualified institutional buyer 1.13 times. म्हणजे हे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायरसाठी जो कोटा आहे तो सुद्धा काय झालेला आहे, ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे. सो हा IPO आपण घेऊ शकतो. बरं, हा घ्यायचा की नाही हे ठरवण्यासाठी अजून बघा इथे कंपनीबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे एंजल वनने, राईट, की शेअर होल्डिंग पॅटर्न आत्तापर्यंत कसा होता, तर प्रमोटरचं होल्डिंग होतं 57%, ते आता IPO नंतर किती होणार आहे, 43%, म्हणजे कमी होणार आहे. प्रमोटर ग्रुप जो आहे त्याचं होल्डिंग किती होतं, 42%, ते IPO नंतर किती होणार आहे, 27% होणार आहे. म्हणजे प्रमोटर्स आपले होल्डिंग कमी करतायत आणि जनरल पब्लिक ज्यांचं 0.22% होतं ते आता जवळपास 29% जाऊन पोहोचतील. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा खालती स्ट्रेंथ अँड रिस्क, ह्या कंपनीची स्ट्रेंथ काय आहे किंवा रिस्क काय आहे ह्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत शॉर्टमध्ये. इथे तुम्ही कंपनी रिपोर्टमध्ये गेलात तर ही कंपनी काय करते, यांचा प्रॉफिट किती आहे, कंपनीची मॅनेजमेंट काय आहे, कोण लोक ही कंपनी चालवत आहेत, त्यांचं पुढच्या 5 वर्षांचं 10 वर्षांचं व्हिजन काय आहे, कंपनीचा प्रॉफिट लॉस स्टेटमेंट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतात. सो ओव्हरऑल या एंजलच्या एकाच पेजमध्ये त्या कंपनीबद्दल तुम्हाला सगळीच्या सगळी माहिती बघायला मिळते. आता मी इथे करतो अप्लाय now, okay. आणि समजा मी केलं एक लॉट, बघा एक लॉटसाठी टोटल पेएबल अमाऊंट किती आहे, 14,250 रुपये. आता मी इथे करतो समजा 2 लॉट. त्यांनी विचारलंय बीड प्राईस. बीड प्राईस म्हणजे काय? मगाशी कंपनीनं ठरवलं होतं की 90 ते 95 रुपयांमध्ये मला शेअर्स विकायचे आहेत. सो त्यातली जी मॅक्सिमम प्राईस आहे ती नेहमी इथे ठेवायची की जेणेकरून आपल्याला IPO मिळण्याचे चान्सेस वाढतात. सो मी इथे ठेवले 95. आता त्यांनी मला विचारलंय UPI ID. माझ्या नावावरती जी कोणती बँक अकाउंट आहेत यापैकी कोणताही UPI ID मी टाकू शकतो. Let's say मी इथे टाकला माझा UPI ID. Okay, हा फोनपेचा UPI ID मी या ठिकाणी टाकला. इथे व्हेरीफाय UPI म्हटलं की माझं नावसुद्धा या ठिकाणी लिहून येतं. ओके, आता मी इथे म्हणणार apply for IPO. Apply for IPO म्हटल्यानंतर माझं जे UPI application आहे त्याच्यामध्ये काय होतं, मला एक नोटिफिकेशन येतं. त्या नोटिफिकेशनवरती जाऊन मला ती अमाऊंट पे करायची असते. ही अमाऊंट जी मी पे करतो ती तुम्ही इथे बघू शकता की 24 तारखेपर्यंत ती अमाऊंट ब्लॉक राहणार आहे आणि 25 तारखेला रिफंड इनिशिएट होणार आहे. म्हणजे काय, समजा जर मला शेअर्स मिळालेले असतील, आता बघा खूप लोकांनी अप्लाय केलं आहे, ही मेथड जी आहे ती लॉटरी मेथडने असते, राईट? की समजा एका शेअरसाठी 10-10 12-12 लोक अप्लाय करतायत, तर असं नाही होत की ज्यानं पहिल्यांदा अप्लाय केलं त्याला शेअर्स मिळतात, असं होत नाही. रँडमली कम्प्युटर काय करतो, काही पॅन कार्ड सिलेक्ट करतो आणि त्यांना तो IPO, त्यांना ते शेअर्स अलॉट होतात. सो अलॉट कधीपर्यंत होतील? 24 जुलैपर्यंत. आणि जर मला शेअर्स अलॉट झाले तर माझ्या बँक अकाउंटमधून पैसे कापून जाणार आहेत, लक्षात घ्या. डीमॅट अकाउंटमधून किंवा आपल्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये हा बॅलन्स मेंटेन करायचा नाही आहे, बँक अकाउंटमध्ये पैसे मेंटेन करायचे. जर शेअर अलॉट झाले तर आपल्याकडनं पैसे डेबिट होतात आणि शेअर्स क्रेडिट होतात. आणि जर हे शेअर्स आपल्याला अलॉट झाले नाहीत, हा IPO आपल्याला नाही मिळाला, तर आपली जी अमाऊंट आहे ही आपल्याच बँक अकाउंटमध्ये असते, फक्त ब्लॉक असते, ती अनब्लॉक केली जाते. त्याच्यामुळे ते पैसे आपण 25 जुलैनंतर आपल्या बँक अकाउंटला पुन्हा एकदा बघू शकतो. सो या पद्धतीनं IPOची जी आहे ही पूर्ण प्रोसेस होते. बघा, IPO कोणता अप्लाय करायचा किंवा कोणता नाही करायचा याच्यासाठी सगळ्यात सोपी मेथड मी तुम्हाला सांगितली की ज्याच्यामध्ये हे QIB जे आहेत यांचं सबस्क्रिप्शन जास्त असेल. बघा, QIB म्हणजे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बायर्स, त्यांनी 2 टाइम्स 3 टाइम्स एवढं सबस्क्रिप्शन केलं असेल तर त्या IPOसाठी डेफिनेटली अप्लाय करा. आपल्याला 20% प्लस प्रॉफिट येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आपल्या बेसिक ऑफ स्टॉक मार्केटच्या सिरीजमध्ये ह्या IPOबद्दल मी एक व्हिडिओसुद्धा अपलोड करतो आहे, तो सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि यामध्ये तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही मला 7028748735 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.